पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिर्डी तालुक्यातील साकोरे मिग येथील बालकाच्या हत्या प्रकरणातील निर्दयी माता आणि तिच्या प्रियकराला पोलिसांनी अटक केली आहे. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परिसरातील चासनळी येथील गोदावरी नदीपात्रात एका गोठ्यात बांधलेल्या अवस्थेत बालकाचा मृतदेह आढळून आला होता. धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेनं परिसरात खळबळ उडाली. कोपरगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं चिमुकल्याची ओळख पटवली. कार्तिक ज्ञानेश्वर बबादे वयवर्ष चार असं मयत चिमुकल्याचं नाव असून तो साकोरे मिग येथील असल्याची माहिती समोर आली आहे. वैद्यकीय अहवालात मुलाचा मृत्यू डोक्यात जोराचा मार लागून झाल्याचं निष्पन्न झालंय. तपास सुरू असताना दुचाकीवरून एक महिला व पुरुष एक गाठोडे नेताना आणि परतताना रिकाम्या हाती आल्याचं दिसून आलंय. दिंडोरी पोलीस ठाण्यात कार्तिक बदादे हा बालक हरवल्याची तक्रार त्याचे वडील ज्ञानेश्वर बदादे यांनी दिली होती. त्यानुसार हा मृतदेह कार्तिकचाच असल्याची ओळख पटली आहे. कार्तिकचे वडील साकोरे मिग येथे राहत असल्याचं कळतंय. कार्तिक त्याची आई शीतल ज्ञानेश्वर बदादे वयवर्ष पंचवीस हिच्यासोबत राहत असल्याची माहिती ज्ञानेश्वर यांनी दिली. त्यावरून बालकाच्या हत्येत शीतल व तिचा प्रियकर सहभागी असल्याची खात्री पोलिसांना आली. संशयित शीतल दिंडोरे परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कोळी यांनी पथक तयार करून शीतलला दिंडोरीतून ताब्यात घेतलंय. तर तिचा प्रियकर सागर शिवाजी वाघ राहणार बोराळे तालुका चांदवड या सापळा रचून शिताफीनं अटक केली आहे.